पत्रकार भवनमध्ये आपण ज्या काही गोष्टी घेऊन आलेला आहात, आपण काय शिक्षण घेताय, काय आपलं नाव आहे आणि किती विद्यार्थी या सुविधेपासून वंचित आहे त्याबद्दल बोला.
माझं नाव श्रीकांत पद्माकर अडसूळ आहे. मी इथं UPSCची तयारी करतोय. गेल्या 2-3 महिन्यापासून आम्हाला स्टायपंड मिळत नाही. यामध्ये कमीत कमी 4000 मुलं आहेत जे की MPSC, UPSC आणि विधी किंवा इंजिनिअरिंग सर्व्हिसेसची तयारी करतात, पण सरकारकडून आम्हाला किंवा सारथीकडून आम्हाला निधी मिळत नाही. आमची या ठिकाणी परिस्थिती खूप हालाकीची आहे, कारण की 3-3 महिने जर आम्हाला स्टायपंड मिळत नसेल आणि आम्ही इथं जे आलोय पुणे किंवा दिल्ली या ठिकाणी, ते फक्त आणि फक्त सारथीच्या जीवावरती आलोय. पण जर आम्हाला स्टायपंड मिळत नसेल तर मग आम्ही करायचं काय? आणि या स्टायपंडच मिळत नाही तर क्लासेसवाल्यांनाही ह्या वर्षी फंड गेलेला नाही, त्यामुळे तेही ऑप्शनल वगैरे सब्जेक्ट आता शिकवत नाहीत. तर सरकारनं आमची जी मागणी आहे रेग्युलर स्टायपंड देण्याची ती कृपया पूर्ण करावी एवढी विनंती.
किती स्टायपंड आणि काय प्रक्रिया कशी स्टायपंड?
स्टायपंड हे गव्हर्नमेंटकडून सारथीकडे दिलं जातं फंड, त्यानंतर सारथीचं लातूर ऑफिस ते आम्हाला स्टायपंड प्रोव्हाइड करतं. परंतु आतापर्यंत आम्हाला फक्त एकदा स्टायपंड मिळालेलं आहे.
किती स्टायपंड?
13,000 पर मंथ.
किती विद्यार्थ्यांना?
UPSCचे 1000 विद्यार्थी आहेत. असे टोटल मिळून 4000 विद्यार्थी आहेत. UPSC, MPSC, MES, Maharashtra engineering service आणि महाराष्ट्र ज्युडिशियल सर्व्हिस.
किती किती वर्षापासून तुम्हाला
ते एक वर्षाचं जे स्टायपंड असतं, हो, ते डिसेंबरमध्येच मिळालं होतं, परंतु प्रोसेस एवढी खूप लांब जात आहे आणि आता 25 पण संपत आले. आणि जसं की महाज्योती, बार्टी, TRTI यांचं स्टायपंड आता म्हणजे त्यांचे क्लास पण संपत आले, तरी पण आमचं फक्त 2च महिन्याचं स्टायपंड आलंय. ही दुःखाची गोष्ट.
लाडक्या बहिणींना योजना राबवली जाते, स्टायपंडचं काय?
मग असंच म्हणलं जातं की लाडक्या बहिणीकडे फंड गेलाय, त्यामुळे आम्हाला स्टायपंड वेळेवर भेटत नाही आणि आम्हाला असंच प्रत्येक महिन्यात होणार आहे असं सारथीकडूनही सांगितलं जातं.
माझं नाव प्रताप जाधव आहे आणि दोन महिने झालं आमची सिलेक्शन होऊन सगळे एक्झाम झाले आणि रिझल्ट पण लागला आहे.
कुठलं गाव? आता गाव.
माझं नाव प्रताप जाधव आहे. आमची परीक्षा झाली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होऊन ते सुद्धा लेट झाले. लेट झाल्यानंतर आम्हाला स्टायपंड वेळेवर भेटत नाही आहे. फक्त 11 महिन्याचा स्टायपंड देणे आहे. फक्त 2 महिने, एक महिन्याचा स्टायपंड दिला आहे. अजून बाकी आता 2 एप्रिल आणि मे महिन्याचा एक पण रुपया स्टायपंड वगैरे दिलेला नाही आहे.
मग खर्च कसा करताय?
खर्च आम्ही मित्राकडे मागतोय, कोणाकडे मागतोय, घरून मागतोय, ते पण वेळेवर भेटत नाहीत आम्हाला, असं होतं. आणि नांदेड जिल्हा, नायगाव तालुका, नांदेड, नांदेड.
कुठलं गाव कुठलं? किती आता बाहेरून आलेले विद्यार्थी किती?
बाहेरून अजून 4000 आहेत. हां.
आता हे जे विद्यार्थी पुणे शहरामध्ये शिक्षणासाठी आलेले आहे, खरं पाहिलं तर हे आपल्या महाराष्ट्राचे भवितव्य आहे. शासनाने जे काही त्यांच्यासाठी निधी डिक्लेअर केलेला आहे सारथीच्या माध्यमातून, तो निधी गेली वर्ष झाले यांना डिसेंबरचा मिळालेला आहे, पण डिसेंबर नंतर जानेवारी ते आता जून चालू आहे. या जूनचा त्यांना स्टायपेंड न मिळाल्यामुळे आता विद्यार्थ्यांचं अतिशय नुकसान होतंय. पैसे कुठून उभे करावे, पुण्यामध्ये राहायचंय, त्यांचा रूमचं भाडं असेल, जेवणाचं असेल किंवा ट्युशन फी असेल, ही फी कशी भरायची, या विवंचनेमध्ये हे विद्यार्थी सगळ्या ठिकाणी मागणीसाठी पळतायत. तरी आपण पाहूया शासन यांच्यासाठी काय करतं.
सरकार लाडकी बहिणी बघणार का विद्यार्थ्यांना?
लाडकी बहीण ही सरकारच्या तसं पाहिलं तर ही योजना सरकारच्या अंगावर आल्यासारखं वाटतंय. प्रत्येक ठिकाणचा निधी वर्ग करून हा लाडक्या बहिणीवरच जास्त खर्च केला जातोय. शासनाने लाडक्या बहिणीबरोबर या बाकीच्या विद्यार्थ्यांचं भवितव्याचा पण विचार करावा. या माध्यमातून हे विद्यार्थ्यांनी सांगितलेली ही आत्ताची त्यांची विवंचना.